माणिकगड हा मुंबई शहरापासून जवळ पनवेलमध्ये स्थित असलेला हा गड सातशे साठ मीटर उंच आणि अरुंद जंगलात वसलेला हा देखणा गड आहे. या गडावर पोहोचण्याचे तीन मार्ग आहेत. त्यामधला आम्ही पनवेल मार्गे रसायनी, पाताळगंगा आणि मग वाशिवली मार्गे वडगावमध्ये ठाकूरवाडी या गावामध्ये पोहोचलो. बाकी दोन मार्ग मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नमूद. या ट्रेक प्रवासात आम्हाला हनुमानाचे मंदिर, अरुंद जंगलाचा अनुभव घेत आम्ही गडावर आल्यावर चुन्याचा घाणा, प्राचीन शिवमंदिर, पाण्याचे टाके, राजवाड्याचे अवशेष आणि अरुंद जंगलाचे स्वर्गमय सह्याद्रीचा स्वरूप आम्हाला पाहता आले. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
शिवसकाळ मित्रांनो, माझे नाव trekker Pranay आणि आम्ही आज आलो आहोत ते माणिकगड हा ट्रेक करायला. तर आम्ही रसायनीपासून लेफ्ट मारला आणि रसायनीपासून लेफ्ट मारल्यानंतर एक दोन मिनटावरतीच आम्हाला राईट घ्यायचा होता आणि तो तिथून पुढे रस पूर्ण सिप्ला आणि ह्या सर्व कंपनी दिसतील.
समोर पाहतात ती वडगाव ग्रामपंचायतीचे कमान आहे. रस्ता आहे समोर जायला. तुम्ही डाव्या साईडला पाहाल तर पुढे एक गाव आहे आणि मागच्या साईडला रिलायन्स आणि सिप्ला कंपनी, तिथूनच समोर एंट्री करायची आहे आतमध्ये. मेन रस्त्यातून आतमध्ये येताच हे दोन मार्ग लागले. एक मार्ग इंडस्ट्रीकडे जातोय आणि एक मार्ग गावाकडे. ठाकूरवाडी गावाकडे आम्हाला प्रवेश करताना हे ही अशी वाट दिसली, जी वाट सिमेंटची कॉन्क्रीटची पण होती आणि खडतरही होती, पण तिथे बाईक जाऊ शकते, कारण की फोर व्हीलर आणली असेल तर ती मागेच एंट्री मेन जे रोड आहे तिथेच लावावे लागते.
मला वाटतं खालीच गाडी लावू. बाईक जाऊ शकते.
हे सर्व मित्र तसेच आहेत जे फोर व्हीलरने आलेत. वरती येताच आम्हाला एक विश्रांतीसाठी भेटलं. जे चालत येणार आहे त्यांच्यासाठी हा उत्तम सोर्स. कसे तरी आम्ही या ठाकूरवाडी गावात आलो आहे. या गावातून आम्हाला पुढे वाट जाण्याचा दिसत नाही आहे, तरी आम्ही ट्राय करतो. या शाळेच्या इथं आलो. अरे येताच आम्हाला इथे थांबावे लागले, कारण की हा चिखलाचा रस्ता होता. इथून पुढे धनगरवाडी आहे.
आम्ही हा वासिवली मार्गे म्हणजे ठाकूरवाडी गावात, ह्या गावातून आम्ही सुरुवात केली आहे ट्रेकला. इथून पुढचा जो डिस्टन्स आहे हा जवळजवळ दीड एक दोन किलोमीटरचा आहे. हा आम्ही चालत करणार आहे, कारण की ठाकूरवाडीच्या आधीच ह्या फोर व्हीलर ह्या जर आणली असेल तर ती मागेच लावायला लागते, जसं मी मागे सांगितलं तुम्हाला. इथून पुढे तुम्हाला दिसेल मागे तो पहा गड, तो आहे गड. त्या गडापर्यंत आम्हाला जायचं आहे. तर मित्रांनो, हा टोटल ट्रेक टाईम जो आहे त्याला इथून दीड दोन तासाचा ट्रेक प्रवास असणार आहे आमचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर माझ्यासोबत माझे मित्र, कॉलेजचे आणि ऑफिसचे मित्र आणि ट्रेकिंग मित्र आहेत. पण हे जे आहे हा माझा कॉलेजचा इंजिनिअरिंगचा मित्र सिद्ध.
आणि दुसरा आमचा ऑफिसचा कलिग आहे आमचा वैभव पवार. आणि हा एकटाच फिरत असतो सतत, तो आज ट्रेकिंगला आलाय माझ्यासोबत. सर्वेश
ऑफिस.
ऑफिस कलिग आहे हा पण.
अबे ह्याला ह्याला त्याला पण सांग ना. तो बघ, तो बघ.
आणि मागे आमच्यासोबत अजून एक मित्र जोडलेला आहे, भाऊ डॉगेश भाऊ. हे डॉगेश डॉगेश भाऊंनी पप्पी घेतलेली. वाटेत आम्हाला मशीनचा स्विमिंग पूल पाहायला मिळाले.
अगदी एक दीड किलोमीटर अंतर चालल्यानंतर धनगरवाडीमध्ये पोहोचलो आम्ही.
हे आहे धनगरवाडी. जर तुम्ही बाईक घेऊन आलात तर इथपर्यंत घेऊन येऊ शकता गाडी. पाहू शकता समोर माणिकगड देखणा गड आहे. या घराला वळसा घालून जायचं आहे आपल्याला. या घराकडून इथे आलात की वळसा घालून या घराच्या इथून जायचं आहे.
घरापासून वळसा घालून आलात की हे झाड लागेल तुम्हाला. हा लँडमार्कच आहे. इथून पुढे सरळ जायचं आहे आपल्याला, ट्रेक प्रवास चालू करायचा.
हे असं संपूर्ण जंगल आहे. हा जंगलाचा प्रदेश आहे. जवळ एक दीड तासाचा हा संपूर्ण जंगलाचा ट्रेक करायचा आहे आम्हाला. आम्ही जवळजवळ अर्धा तास चालल्यानंतर ह्या जंगलातून आम्हाला ही एक मार्किंग दिसली. पाहू शकता ही माणिकगड लिहिलेली, म्हणजे आम्ही बरोबर मार्गावरती चाललो आहे. तर मित्रांनो, ह्या गडासाठी म्हणजे तुम्ही जर येण्याचा निश्चय असेल, तुम्ही येण्याचा विचार करत असाल तर ह्या गडावरती तुम्हाला गाईड असायला हवा इथला लोकल. तुम्हाला मार्किंग फॉलो करत यायचं आहे, कारण की इथे तुम्हाला जर तुम्ही धनगरवाडी क्रॉस केली तर त्यानंतर तुम्हाला विचारण्यासाठी कुठेच माणूस तुम्हाला सापडणार नाही. हा पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे, एकही आम्हाला व्यक्ती सापडला नाही येता जाता. तर तुम्हाला हा रस्ता जर माहीत असेल येण्याचा कोणाला, तर तुम्ही ह्या येण्याचा प्रयत्न करा. ग्रुपमध्ये या, एकटं येत असाल तर इथे पूर्ण जंगल आहे तर रिस्क आहे खूप. अशी जंगलातून वाट काढत काढत चाललो आम्ही.
अखेर आम्हाला माणिकगड नजरेच्या टप्प्यात दिसलाय. पाहू शकता समोरच आहे. या जंगलात जेव्हा आम्ही प्रवेश केला तेव्हापासून मी अनुभवत आहे की आमच्या ह्या इथे वावरण्याने इथले पक्षी कसे आवाज करत आहेत, माकडे वेगवेगळे आवाज काढून इतरांना कसे सावध करत आहेत, आमच्या ह्या अस्तित्वाचा वाईल्ड लाईफवर काय परिणाम होत आहे हे अनुभवता आले. वाटेत आम्हाला मारुतीचे दर्शन घडलंय. समोर पाहताय ती मारुतीची मूर्ती आहे, प्राचीन आहे. ह्या मंदिराचे बांधकाम आत्ता झाले असले तरी मूर्ती प्राचीन आहे.
तर मागे पाहिलं तुम्ही हनुमानाचं मंदिर आहे आणि इथे मॅप आहे. ह्या मॅपवरती सर्व अधोरेखित आहे. इथे आता आम्ही आहोत ते इथे इथे आहोत आणि इथे स पुढे आहे ते वाड्याचे अवशेष आहेत. आणि हा पूर्ण मॅप माणिकगडाचा आहे वरती गेल्यावरती. तर हा मी व्हिडिओमध्ये टाकेल त्याचा फोटो. तर पाहूयात आपण वाड्याचे अवशेष. हे पहा, हे वाड्याचे अवशेष आहेत. हे पूर्ण वाड्याची तटबंदी दिसते. आता हे पूर्ण हे पाहू शकता, हे पूर्ण गवताने माखलेलं आहे, त्यामुळे हे बघू शकत नाही आपण. वाडा त्या काळचा पेशव्यांनी बांधलेला हा वाडा. चला तर आपण गडावरती जायचं आहे. हा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा जंगलाचा प्रवास झाल्यानंतर समोर आम्हाला तो माणिकगड पाहताय तुम्ही. आज विजन क्लिअर आहे, त्यामुळे संपूर्ण गड दिसतोय. तर गडाचा टॉप गाठायचा आहे, तिथे फ्लॅग लावलेला आहे हिंदवी स्वराज्याचा, तिथपर्यंत आम्हाला जायचं आहे. तर मित्रांनो चला तर पुढचा प्रवास हा सरळ चढाई आहे. गड समोर होता आमच्या, पण गडाला वळसा घालून वरती जायचं आहे, त्यामुळे वेळ लागणार आहे. जवळजवळ गड समोर दिसला आम्हाला, त्यानंतर आम्ही एक दहा पंधरा मिनिटाचा हा जो वळसा घालून वर जाण्याचा मार्ग आहे. तर टोटल डिस्टन्स आणि टोटल ट्रेक टाईम हा वाढणार आहे. तर भाऊ तुम्हाला कसं वाटतंय वरती गडावरच्या अर्धेपर्यंत आलाय, वरती गड अजून खूप राहिलेला आहे, बघू शकता मागे.
आता पाण्याचा ब्रेक घेतला आहे, बघू अजून पुढे चढायचं आहे. मजा येते खूप, खूप मजा येते आहे.
पण जंग मजा येते का? पण जंगल सफारी आणि हे सर्व. हो वैभव साहेब, तुम्हाला कसं वाटतं हा गड?
आपल्याला खूप मजा येते.
मजा येते तुम्हाला? तुम्ही किती असे गड केलेत? हा पहिला गड आहे का असे अनेक?
पहिलाच पहिलाच गड आहे.
पण मजा आली तुम्हाला?
मजा
असं काही एक्झॉस्ट जास्त व्हायला असं काय आहे नाही?
नाही, सध्या तर नाही. वरती जाऊन सांगू.
गड अगदी नजरेच्या टप्प्यावरती आलाय. अगदी पंधरा वीस मिनिटाचा ट्रेक राहिलेला आहे. गडाच्या अर्ध्याच्या वरती आल्यावरती हा व्ह्यू पाहायला मिळतोय. खरंच सुंदर व्ह्यू आहे, पाहू शकता. हा गडाच्या एक वळसा घालून जावं लागतंय. गड समोर आहे आमच्या, पण गडाच्या पूर्ण वळसा घालून चाललोय आम्ही. आणि हा व्ह्यू बघा.
ही वाट थोडीशी बिकट आहे, इथे दमछाक व्हायला होतं, परंतु जसे वरती येताल तसे हा अनुभव आम्हाला पाहायला मिळाला सह्याद्रीचा स्वर्ग.
फायनली प्रवेशद्वार आलाय, समोरच प्रवेशद्वार आहे. गडाचं प्रवेशद्वार पुढे आहे. दरवाजाने वरती आलात की समोरच तुम्हाला मॅप दिसेल. गडाचा पूर्ण मॅप आहे हा.
आता इथे आहोत आणि या सर्व पाण्याची टाकी, तटबंदी, पायवाट हे सर्व पाहायचं आहे आपल्याला. आणि त्याच्या पूर्वी गुप्त दरवाजा पण आहे, महादेवाचं मंदिर आहे, ते सर्व एक्सप्लोअर करायचं आहे. चला तर पहा किल्ल्याची तटबंदी जी मॅपमध्ये उल्लेखित केली होती.
समोर पाहता येते पाण्याचे टाके आणि हा सभोवतालचा दृश्य. हे चुन्याचा घाणा आहे. त्या काळी चुन्याचा घाणा असायचा बांधकामासाठी. त्या काळी चुना वापरला जायचा सिमेंटच्या ऐवजी. चुन्याच्या घाण्यापासून पुढे येताच मंदिर लागेल. मंदिराच्या बाजूलाच प्रवेशद्वार आहे. हा दुसरा प्रवेशद्वार आहे गडावरती येण्याचा, जो आता नामशेष झाला आहे. तरी तुम्हाला दाखवतो हा प्रवेशद्वार अजूनही तटबंदी त्याची सुंदर आहे, मेंटेन आहे.
पण ह्याचा वाट जी आहे ती पाहू शकता तुम्ही, ती काळाच्या ओघात नामशेष झालेली आहे, वाटच नाहीये. त्या काळी असेल ही वाट, तुम्ही पाहू शकता. इथून खाली समोर गाव आहे, कदाचित त्या गावापर्यंत जाण्याची वाट असेल त्यावेळी, आता नाहीये. समोर पाहताय ती गणेश पट्टी. गणेश पट्टीतून आत आलात की वाडा दिसेल. वाड्याचे अवशेष आहेत हे.
समोर पाहतायत ते राजवाड्याचे अवशेष आहेत. इथे माधवराव पेशवे यांनी काही काळ राहून गेलेत. हा संपूर्ण वाडा गवताने माखलेला आहे, त्यामुळं काही दाखवता येत नाही. तरी हे पहा, हे त्या काळी कपडे धुण्यासाठी वापरलं जायचं. अजूनही साडेतीनशे वर्षे आले तरी शाबूत आहे. वाड्यापासून खाली आल्यावरती आम्हाला हा बुरुज दिसलाय. ह्या बुरुजापासूनच पुढे शिवमंदिर आहे, प्राचीन शिवमंदिर आहे. खूप लोक हे मिस करतील, कारण की बुरुजापासून खाली पाह पाहिलं तर दिसत नाही, पण पुढे एक साईडने आलात बुरुजाचे की हे शिवमंदिर दिसेल. प्राचीन शिवमंदिर आहे. आम्ही इथे दर्शन घेतलं, खरंच सुंदर वाटलं.
महादेवाचं मंदिर आणि हे पाण्याचं टाके, पाणी पिण्यायोग्य दिसत नाहीये.
महादेवाच्या मंदिरापासून आलो की आम्हाला गडाची दुसरी बाजू दिसली आहे. इथून अनेक गड पाहता येतात. समोर पाहता येतो कर्नाळा, कर्नाळ्याच्या बाजूला आहे तो इर्शाळगड आणि त्याच्या मागे जे आहे तो कलावंतीन आणि प्रबळगड आहे.
समोर दिसतोय तो कर्नाळा. असाच या बाजूला जर पाहिलं तर तुम्हाला इर्शाळगड दिसेल. त्या इर्शाळगडाच्या मागे तुम्हाला कलावंतीन दिसेल.
गडाच्या मध्यभागीच आम्हाला हे पाण्याचे मोठे टाके दिसले. पाण्याचे टाके पाहून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. हे पाहता हे अशी घसरण झाली आहे. गडावरतून चढाई उतरायला अरुंद वाट आहे आणि त्यात हा मोठा ग्रुप पुढे आहे, त्यामुळे वेळ लागणार आहे मला उतरायला.
तर मित्रांनो, संपूर्ण गड एक्सप्लोअर केला. आता आम्ही परतीच्या वाटेवरती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.